निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सहा महिन्यापूर्वी bidri साखर कारखान्याच्या निवडणुकीत पराभूत झालेले पॅनेल प्रमुख आमदार प्रकाश आबिटकर अजून चाचपडलेल्या स्थितीत असताना माजी आमदार kppatil विधानसभेच्या या निवडणुकीतही त्यांना पराभवाचा जोरदार धक्का देणार आहेत. असे धक्क्यावर धक्के त्यांना सोसतील काय, असा प्रश्न फणसवाडीचे लोकनियुक्त सरपंच बाळ जाधव यांनी विचारलाय. पिंपळगाव तालुका bhudargad येथील महाविकास आघाडीच्या प्रचार सभेत ते बोलत होते. श्री जाधव पुढे म्हणाले, bidri साखर कारखाना ही चार तालुक्यातील पासष्ट हजार सभासदांची अर्थवाहिनी आहे. त्याचे अर्थकारण बिघडावे यासाठी आबिटकरांनी सत्तेचा दुरुपयोग करीत जंगजंग पछाडले. या निवडणुकीतही kppatil यांना विजयी करून आबिटकरांना सलग दुसऱ्या पराभवाची धूळ चारूया. विश्वनाथ कुंभार म्हणाले, जसा बिद्रीमध्ये विजयोत्सव साजरा केला तशी संधी विधानसभेमुळे आपल्याला पुन्हा चालून आलेली आहे. उरलेल्या आठवड्यात प्रत्येक नेते आणि कार्यकर्त्याने जागरूक राहून केपींच्या विजयासाठी सर्व शक्ती पणाला लावूया. यावेळी विलासराव झोरे, सुरेश नाईक, डी एस देसाई, संभाजी पाटील आदींची भाषणे झाली. सभेसाठी दयानंद भोईटे, सचिन घोरपडे, विलासराव झोरे, रमेश पाटील, अभयसिंह यादव, रणजित देसाई आदी उपस्थित होते. सभेपूर्वी पाल, बारवे, मुरकुटे, केळेवाडी, भेंडी, बांबर, दिंडेवाडी, आरळगुंडी, पांगिरे, नागनवाडी, मानवळे आदी गावांचा प्रचार दौरा झाला. आर के न्यूज प्रतिनिधी, gargoti.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.